चला आज मी बनवलं मस्त चण्याच्या डाळीचं मस्त छान पिठलं बनवलेलं आहे मस्त, आणि हे खूप छान तयार झालेलं आहे. त्याच्यासाठी मी चण्याची डाळ घेतली होती आणि ती चार पाच तास भिजवलेली आहे आणि छान भिजलेली आहे ती डाळ, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता मिक्सरमधून आपल्याला दरदरी पिसून घ्यायचं, थोडंसं जाडसरच पिसाय काढायचं आहे, पाण्याचा वापर नाही करायचा. आणि त्याच्यामध्ये बघा मी धने घेतलेले आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसूण, जिरं, आणि पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला, तसंच दळायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे बघा. आता एका बाउलमध्ये काढून घेते मी. आणि आपल्याकडे मेथी असली तर आपण मेथी पण टाकू शकतो, तर मी कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे, याच्याने खूप छान टेस्ट येते. तुम्ही असं पिठलं कधीच खाल्लं नसेल, हरभऱ्याच्या डाळीचं म्हणा किंवा चण्याची डाळ, आणि खूप टेस्टी लागतं, छान मोकळं मोकळं होतं एकदम मस्त. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर टाकलेली, त्याच्याने अजून चव खूप छान लागते. आता अशा प्र आता आपल्याला ते वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी कढई ठेवलेली आहे आणि चाळणीमध्ये आपल्याला ते पीठ ठेवायचं आहे चण्याच्या डाळीचं. आपल्याला ते चांगलं वाफवून घ्यायचं आहे एका चाळणीमध्ये. आता आपल्याला गरम पाणी आपण ठेवलेले आहे त्याच्यावर ही चाळण ठेवून द्यायची आहे आणि वरून झाकण ठेवायचे आहे आणि पंधरा मिनटासाठी छान वाफवून घ्यायचे आपल्याला. आता पंधरा मिनटं झालेले बघा, छान वाफून झालेले आहे आपलं हरभरा डाळ. आणि बघा आता चमच्याच्या साहाय्याने मी ते आपल्याला असं त्याचं छान असं बारीक करून घ्यायचं आपल्याला, त्या गाठी फोडून घ्यायच्या आहे. हाताने पण करू शकतो. आता सगळं झालेलं बघा आपल्या हरभऱ्या डाळीचं मस्त छान वाफून पण झालेलं आहे.
आणि आता मस्त आपल्याला ते फोडणी द्यायची आहे मस्त आपल्याला. आता गॅस लावलेला आहे मी, त्याच्यावर कढई ठेवली आणि तेल टाकलेले बघा त्याच्यामध्ये कढईमध्ये. आणि राई आणि जिऱ्याची फोडणी दिलेली, हिंग टाकलेला आहे आणि कढीपत्ता. आणि त्याच्यानंतर मस्त आपल्याला हे चण्याच्या डाळीचं टाकायचं आहे छानपैकी. खूप छान लागतं चण्याच्या डाळीचं पिठलं, नक्की करून बघा. ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा मला. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता वरून आपल्याला काश्मीरी मिर्च टाकायची थोडीशी, कारण हिरवी मिरची आपण टाकलेलीच होती. आणि सगळं मिक्स करायचं आहे, मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला पिठलं. तुम्हाला असं कोरडं नसेल आवडत तर थोडंसं पाणीसुद्धा आपण टाकू शकतो किंचितसं, तसं पण चालेल. आणि असं तर छानच लागतं खूप. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तयार झालेलं आपलं चण्याच्या डाळीचं पिठलं. आणि मस्त एका ताटात काढून घ्यायचं आहे, खाण्यासाठी तयारी.